तर महायुती सरकारमध्ये मंत्रिपदासाठी अनेक नेत्यांनी फिल्डिंग लावली आहे. आमदार जास्त आणि मंत्रिपद कमी अशी महायुतीची सध्याची स्थिती आहे. त्यामुळे अनेकांचा मंत्रिमंडळातनं पत्ता कट होणार आहे आणि त्यातच आता अमित शहांनी महायुतीच्या नेत्यांकडनं आमदारांचं रिपोर्ट कार्ड मागवलंय. मंत्रिपदासाठी अमित शहांनी अतिशय कडक निकष लावलेले आहेत. बघूया यावरचा आमचा एक खास रिपोर्ट. महायुती सरकारमध्ये अनेक नव्या चेहऱ्यांची मंत्रिपदावर वर्णी लागण्याची शक्यता आहे, कारण मंत्रिपदासाठी अमित शहांनी अत्यंत कडक निकष तयार केल्याची माहिती आहे. ज्यांना ज्यांना मंत्री होण्याची इच्छा आहे त्यांना हे निकष पूर्ण करावे लागणार आहेत. अमित शहांनी महायुतीच्या आमदारांचं रिपोर्ट कार्ड मागवलंय. संबंधित आमदाराची लोकसभा निवडणुकीवेळची कामगिरी कशी होती, लोकसभेला मतदारसंघातनं मताधिक्य होतं का, लोकसभा निवडणुकीत महायुतीचं काम प्रामाणिकपणे केलं होतं का, मंत्रिपदासाठी इच्छुक असलेला आमदार माजी मंत्री असेल तर मागच्या सरकारच्या काळात त्याची कामगिरी कशी होती, संबंधित व्यक्ती मंत्रालयात कामासाठी किती वेळ देत होता, महायुती म्हणून घटक पक्षातील आमदारांची मंत्र्यांची वागणूक कशी होती, निधीचा विनियोग कशा प्रकारे केला गेला, मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या व्यक्तीमुळे महायुती अडचणीत येईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती का आणि याआधी वादग्रस्त वक्तव्य केली होती का, हे सगळं तपासलं जाणार आहे.
रिपोर्ट कार्ड मागवणं ही प्रोसेसचा भाग आहे. ज्याला मंत्री करायचं त्यांचे रिपोर्ट कार्ड्स मागवणं संबंधित पोलीस स्टेशनकडनं सुद्धा, म्हणजे SP असेल, CP असेल, त्या भागातून CID असेल, IB असेल, यांच्याकडून सर्वांकडून त्याच्याबद्दलची माहिती ही मागवली जाते, दरवेळेला मागवली जाते. मग तशी मागवली असेल तर ते काही चुकीचं नाही. मागवून नंतर व्हेरीफाय केल्यानंतर मंत्रिपदाची शपथ दिली जाते.
आमदारांचं रिपोर्ट कार्ड घेऊन महायुतीच्या नेत्यांना अमित शहांनी दिल्लीला बोलवल्याची माहिती आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची पुन्हा एकदा अमित शहांसोबत बैठक होण्याची शक्यता आहे. या बैठकीनंतरच महायुती सरकारमध्ये मंत्री कोण होणार हे ठरणार आहे.
नाही, असे की मंत्रिमंडळाची रचना करताना सामाजिक समतोल, भौगोलिक समतोल या सगळ्या बाबींचा विचार करावा लागतो. याशिवाय पूर्वी जे मंत्री होते त्यांचा परफॉर्मन्स कसा होता, त्यांचा राज्याला किती फायदा झाला, पक्षाला किती फायदा झाला, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला जातो. याशिवाय नवीन चेहरे जे घ्यायचे असतात त्यांचं आमदार म्हणून काम कसं होतं, त्यांच्या बाकीच्या दोन निकषांवर ते कसे उतरतात, या सगळ्या बाबी विचारात घेऊन मग मंत्रिमंडळाची रचना केली जाते. आणि त्यासाठी अमित शहा यांनी काही लोकांचे अहवाल मागवले असतील. अनेकदा असे अहवाल विद्यमान मंत्र्यांना पुढे ठेवायचं की वगळायचं यासाठी अधिक उपयुक्त ठरतात असा अनुभव आहे. मला वाटतं की त्या सगळ्या याच्यानुसार पुढच्या मंत्रिमंडळ रचनेबाबत निर्णय होईल असं दिसतंय.
महायुतीचे जवळपास 235 आमदार आहेत. त्यामुळे आमदार जास्त आणि मंत्रिपद कमी अशी परिस्थिती आहे. अनेक नेत्यांनी मंत्रिपदासाठी आधीच फिल्डिंग लावली आहे. काही आमदारांच्या मतदारसंघात आधीच मंत्री झाल्याचे बॅनर्स लागले. मागच्या मंत्रिमंडळात संधी न मिळालेले काही नेतेही मंत्री होण्यासाठी इच्छुक आहेत. अनेकांनी शपथविधीसाठी कोटही शिवून तयार ठेवलाय. पण या सगळ्यांनाच अमित शहांच्या कसोटीतनं जावं लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.